नमस्कार, Gknews marathीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi. तर आता बातमी आहे सहस्त्रकुंड जलविद्युत प्रकल्प धरण विरोधी शेतकऱ्यांच्या महा एल्गार सभेची. पाहूया सविस्तर.
शिल्लक नाही तुम्हाला म्हणतो. अकरा ऑपरेशन झाले, दोन ऑपरेशन वेटिंगवर आहे. आता मी जे कागदावर पॉईंट याच्यासाठी आणले, आमचे दोन वक्ते आलेले नाही, त्यांचं काही राहिलेलं मला मांडता यावं, मी विसरावं नाही म्हणून पॉईंट लिहून आणले होते, म्हणून कागद मी पहिल्यांदा आयुष्यात माझ्या पुढे ठेवला. माझ्या आई वडिलांचे पुन्हा एका शेतकऱ्याचा मुलगा, मी सामान्य घरातला. मला निम्न पैनगंगा प्रकल्पाच्या आंदोलनामध्ये दादाच्या नेतृत्वात मला काम करण्याची संधी मिळाली आणि त्या संधीचं सोनं म्हणा जनतेच्या आशीर्वादाने झालं. तुम्हाला अठ्ठावीस वर्षाचा कार्यकाळ, आज मला अठ्ठावन्न, वयाच्या तिसाव्या वर्षीपासून मी आंदोलनात आलो. घरच्या लोकांना विचारलं तर सांगते जिवंत आहे कुठं आहे माहित नाही. पाच भाऊ मध्ये एक भाऊ मला सोडून दिलेला आहे भावांनी सगळ्यांनी मिळून लोकांसाठी, म्हणून आज तुमच्या पुढे आलो. आज माझं भाषण पूर्ण होते का नाही मला माहित नाही, तब्येत साथ देत नाही, तरी बोलण्याचा प्रयत्न करतोय. आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष कोंडवारावजी शिरपुरे साहेब,
सहस्त्रकुंड जल
मी ज्यांच्या हाताखाली राजकारणातले काही धडे घेतले असे माजी आमदार प्रकाश पाटील देवसरकर, आमच्या या भागाचे खासदार यांचे चिरंजीव कृष्णा पाटील देवसर आष्टीकर, रामभाऊ देवसरकर, पंजाबराव पाटील, माधवराव पाटील देवसरकर आणि साहेबराव पाटील कांबळे, ही जी मंडळी आहे वेगवेगळ्या पक्षात वेगवेगळ्या ठिकाणी काम करते आहे. आताच प्रकाश भाऊन म्हटलं, इथे बसलेल्या एका माणसाने तरी हात वरून वर करून सांगावं त्यांना कोणता तरी पक्ष त्यांचं घर चालवण्यासाठी दोन वेळची भाकर देते का? देत असेल तर मला त्याचा फोटो काढून माझ्या जवळ ठेवायचा आहे. आहे का एखादा व्यक्ती, एखादा पक्ष ज्याला दोन वेळची भाकर देते? कोणीच देत नाही. आपल्या मेहनतीचं आपल्याला करावं लागते भाऊ. मग आपल्या मेहनतीचं करत असताना तू कोण्या पक्षाचा मी कोण्या पक्षाचा हा विषय तर येत नाही. आपली आई काळी आई जिनं आपल्याला पिढ्याने पिढ्या पोसलं, ज्या आईनं आपल्याला जन्म दिलं, ज्याच्यानंतर ज्याच्या कुशीत आपण लहानाचे मोठे झालो, त्या आईपासून आपल्याला उचलून फेकण्याचा घाट घातला जात आहे. मी इथे एकच सांगायला आलो तुम्हाला, राजकारण राजकारणाच्या ठिकाणी करा. दादा आणि मी जवळपास आंदोलनात असताना आम्ही तीन निवडणुका एकमेकांच्या विरुद्ध लढलो, पण आम्ही आंदोलन आंदोलनामध्ये कधीही उणे धुणे टीका टिप्पणी कधीही काढत नाही. ते वेगळ्या पक्षाचे, मी वेगळ्या पक्षाचा, त्याचा नेता वेगळा, त्याचा पक्ष वेगळा, माझा नेता वेगळा, माझा पक्ष वेगळा. या निवडणुकीला मी राजीनामा दिला, आता कोण्याच पक्षात नाही.
आंदोलन करायचं असेल तर आज तुम्हाला इथं एक पैनगंगा मातेची शपथ घेऊन आपल्या मनाशी ठरवावं लागेल. मी कोण्याही पक्षाचा असो, मी कोण्याही जाती धर्माचा असो, मी कोण्याही नेत्याचा पाईक असो, मी लहान असेल, मी मोठा असेल, मी गरीब असेल, श्रीमंत असेल, परंतु मी माझ्या पैनगंगेच्या पाण्याशी, मी माझ्या काळ्या आईशी इमानदारी राखण्यासाठी सर्व बाजूला मी सारून या आंदोलनात येईल तरच आंदोलन करा. नाहीतर हे असे आंदोलनाची नौटंकी आम्ही अठ्ठावीस वर्षात खूप पाहिली. अख्खा महाराष्ट्र फिरून काढला. अख्ख्या महाराष्ट्रात जेवढे धरणं झाले त्याच्यावर गेले. एका धरणाचा जर बाजू सांगेल तर तुम्हाला आणि मला स्वतःला लाज वाटते, असे हाल आम्ही पाहून आलो तुम्हाला म्हणतोय. म्हणून जीव तिडकीनं असं उठतोय आणि अधिकाऱ्याच्या कानाखाली आवाज करतोय, इलाज नाही. गरीब माणूस काय करू शकतो सांगा ना मला? गरीब माणूस काय करू शकतो? काय त्याच्या हाती? फक्त आपल्या मनगटाची ताकद तो एखाद्या अधिकाऱ्याच्या, मुजोर अधिकाऱ्याच्या कानाखाली आवाज करू शकतो, एवढंच या गरीब माणसाच्या हाती आहे. पण आपल्याला कायदा हाती घ्यायचा नाही. म्हणून मी तुम्हाला एक सांगतोय की या सभेला जी वडीलधारी मंडळी आली, माझ्या आया बहिणी आल्या, माझे नवयुवक मित्र आले, माझी पत्रकार मंडळी आली, ज्या पत्रकारी क्षेत्रात गेल्या अनेक वर्ष, मी दहा वर्ष जवळपास काम केले. माझ्यानंतर अविनाश भाऊ खंदारे हे पत्रकार क्षेत्रात आले. माझ्या माहितीप्रमाणे पहिलंही आपलं आंदोलन होतं दोन हजार नऊ अकराचं आठवत असेल तर आम्ही दोन सभेला इथे आलो होतो, दादा आणि मी या गावात नसून आलो, पण या आंदोलनात आम्ही आलो होतो, आम्हाला आजही आठवते. त्यावेळी अविनाश भाऊ खंदारे हे दोन गाड्या भरून आमच्या त्या भागात आले होते, आम्हाला निमंत्रण द्यायला, आम्हाला समजून सांगायला. आणि याही वेळी ते दोन गाड्या घेऊन आमच्या भागात आले, आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना भेटलं आणि सांगितलं का आमच्यावर असं असं आलेलं आहे, तुम्हाला आम्हाला सहकार्य करावं लागेल. तुम्ही आम्ही शेवटी भाऊ आहोत, सगळ्यांचं रक्त लाल आहे, सगळे शेतकऱ्याचे आपण मुलं आहोत, शेतमजूर आहोत. म्हणून बंधूंनो, आपसातील हेवे दावे असेल, ग्रामपंचायतचे मतभेद असेल, आपण एका ठिकाणी राहिले तर एकमेकाला भांडू, एकमेकाचे कपडे फाडू तुम्हाला म्हणतो. परंतु येथून उचललं हे गाव पन्नास किलोमीटरवर, ते गाव शंभर किलोमीटरवर टाकल्यानंतर तुम्ही कोणाशी भांडणार आहे, कोणाशी राजकारण करणार आहे तुम्ही? आणि काही लोक फक्त आंदोलनाला बदनाम करण्यासाठी राजकारण करतात म्हणून आपल्यावर टीका करतात, त्याची तुम्ही पर्वा करू नका. हत्ती गेल्यानंतर कुत्रे भुंकले नाही तर हत्ती आहे म्हणून कोण ओळखणार आहे? आपलं आंदोलन हत्ती आहे. तुम्ही स्वतःला कमजोर समजू नका. ही आजची जी सभा आहे, ही जमलेली जी अफाट गर्दी आहे, हे महाराष्ट्र शासनाच्या कानापर्यंत नक्की जाईल. कारण नांदेडच्या डीवायएसपीचं, सीआयडीच्या डीवायएसपीचं मला फोन आला तर भाऊ तुम्ही आज आमच्या जिल्ह्यात आहे का? म्हणलं हो, कारण आमचं नाव इतकं झालेलं आहे, कोणत्याही जिल्ह्यात गेलं तर सीआयडीची टीम आधी आमच्या पोहोचते. आम्ही नक्षलवादी नाही, आम्ही आतंकवादी नाही, परंतु शेतकऱ्याच्या मुलासाठी. मला आठवतं आमच्या आष्टीकर साहेब खासदार म्हणून निवडून आल्यानंतर दादा आपण पहिली भेट घ्यायला आलो होतो. खासदार साहेबांना मी भेटलो, आमचं निवेदन दिलं. त्या माणसाची आमची ओळख नाही, त्या माणसाच्या प्रचाराला आम्ही कधी गेलो नाही, परंतु त्या माणसाने एक सांगितलं या मतदारसंघातला, कारण आष्टीकर साहेबांच्या मतदारसंघातले चाळीस आणि चौदा चौपन्न गावं, महागावचे चौदा आणि किनवट माहूरचे चाळीस, चौपन्न गावं जात आहे. आणि विदर्भातले एक्केचाळीस गाव असं पंच्याण्णव गावाचा विस्थापित होणार हा तो प्रकल्प. मी तुमच्या सोबत आहोत. याला म्हणतात माणसाच्या प्रश्नाची, शेवटच्या माणसाची, शेतकऱ्याच्या प्रश्नाची जाण असणारा नेता तुम्हाला. मी इथे कोणाची तारीफ करायला नाही आलो, जे खरं आहे ते सांगायला आलो. मला इथे निवडणूक लढवायची नाही, कोणासाठी मत मागायची नाही. मी स्वतः कोण्या पक्षात नाही तर मी तुम्हाला काय सांगणार? पण तुम्ही तुमच्या डोक्यात जे आळ्या भरणार आहे, तुमच्या डोक्यात जे आळ्या टाकणार आहे, मला एक सांगा, धरणाचं समर्थक एकही नाही इथं दादा, एकही नाही धरणाचं समर्थन या बुडी क्षेत्रामध्ये. आता ज्या शेत्या पाहत आलो, अक्षरशः डोळ्यातून अश्रू येते अशी परिस्थिती. तुम्ही शेतकरी खंबीरपणे उभे तरी आहात, तुम्हाला म्हणतो ते तर रात्रभर ते पाहून झोप लागत नाही आणि सकाळी उठत नाही, अशी बेकार परिस्थिती या शेतीची झालेली आहे.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.